Radhe Krishna Krishna Radhe Krishna Gopal Krishna.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त आज Nashik Pravasi Town Acadaemy स्कूलमध्ये दिंडीचे भव्य आयोजन करण्यात आलं. गेल्या 8 वर्षापासून दिंडीला सुरुवात झाल्याने विद्यार्थीसह शिक्षकांनीही शाळा परिसरात एकच आनंद उत्सव साजरा केला. यावेळी जवळपास 400 विद्यार्थी वारकरी बनून दिंडीत सहभागी होत असून टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत होते, तर विठ्ठलाच्या नावाने स्मरण करत होते. आषाढी एकादशी साजरी केली जाते. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठलाचे रुक्मिणीचे वेशभूषा करत पालकांचे लक्ष वेधून घेतले, तर वासुदेवाच्या वेशभूषाचा पेहराव यावेळी विद्यार्थ्यांनी केला होता. शाळेतील संचालक सह शिक्षकांनी देखील फुगडी खेळून विद्यार्थ्यांमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी शाळा परिसरासह परिसरातील वातावरण पूर्ण भक्तिमय झालेले दिसून आले. तर विद्यार्थ्यांनी केलेला प्रभावामुळे शाळा परिसरात पंढरपूर भेटीचे स्वरूप प्राप्त झाले. त्याचबरोबर वारीचे मुख्य आकर्षण असलेलं गोल रिंगण देखील करण्यात आलं होतं.
मित्रांनो, आपल्याला असं वाटत होतं की आपण पंढरपूरला आहोत, पण आज आपण Nashik मध्ये प्रवासी टाउन अकॅडमी मध्ये आपलं दैवत जे आहे आज रामकृष्ण हरी आणि महत्वाचं म्हणजे विठ्ठलाची वारीचा एक्सपिरियन्स आपल्या मुलांमध्ये देतोय, आपलं कल्चर आपल्या मुलांमध्ये देतोय आणि अप्रतिम सुंदर असा माहोल झालेला आहे आणि प्रत्येक चाइल्डनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आम्ही असं वाटतं का आपल्याला पंढरपूरला जाता नाही आलं, पण आज इथंच पंढरपूर आपल्याकडे जमलेलं आहे आणि आपण बघताय प्रत्येक मुलाचा उत्साह किती आहे. मला असं वाटतं का हे परंपरा चालू ठेवली पाहिजे, मुलांना आपलं कल्चर कळालं पाहिजे. मला असं वाटतंय का स्कूलमध्ये आहे, राजकारणाचा स्कूलशी काही संबंध नाही. प्रत्येक चाइल्डच्या चेहऱ्यावरती आपण बघाल का एक पार्टिसिपेशन जी आहे, कुठला तो चाइल्ड हिंदी आहे, मराठी आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, काही फरक पडत नाही. जेव्हा मुलं स्कूलमध्ये एकत्र येतात तर प्रत्येक कार्यक्रम तेवढ्याच उत्साहाने साजरा केला जातो.
खूप छान वाटतंय प्रसन्न आणि एकदम positive येते.
कृष्ण Hare Krishna Krishna.
आम्ही रिंगण बनवलं, आम्ही ज्ञानोबा तुकाराम केला, आम्ही डान्स केला, आम्ही प्रेयर्स बोलल्या, आम्ही Prayers पण बोललो.
Ladies sir, please stop the music. Ladies sir, please come fast.
मी फिफ्थ पासून घेते, फिफ्थ, सिक्स, सेव्हन्थ. आता हे मी एट्थला आहे, मग आता 4 वर्ष झाले.